मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी पद्मा धुमाळ आजच्या मैत्री दिवसाच्या निमित्ताने आपणाशी संवाद साधत आहे मैत्री या अनमोल नात्याबद्दल. श्रीकृष्ण सुदाम्याच्या कथा आपण ऐकल्या आहेत, जिथे एकजण राजा होता तर दुसरा गरीब ब्राह्मण, पण त्यांचं नातं होतं शुद्ध प्रेमाचं आणि अपार विश्वासाचं. मैत्री म्हणजे काय? मैत्री म्हणजे एक असं नातं जे रक्ताचं नसतानाही हृदयाशी जोडलेलं असतं. मैत्री जन्माला येते सहज, वाढते काळजीतून आणि टिकते विश्वासातून. याच्यासाठी संत तुकाराम महाराज म्हणतात, जेथे स्नेह तेथे देव. म्हणजे जिथे खरी मैत्री तिथे परमेश्वराचा वास असतो. मैत्री ही एकमेकांच्या डोळ्यातील अश्रू समजून घेते. संत एकनाथ महाराज म्हणतात, सखा साधू असा असावा ज्याचे नाव घेताच रागरोष शमावा. आजही कोणीतरी खऱ्या अर्थानं तुमचं दुःख ऐकून घेतं, संवादातून तुम्हाला सामर्थ्य देतं, तर तेच खरं मैत्रीचं देणं आहे. म्हणूनच आजच्या दिवशी ज्यांनी आपल्या आयुष्यात प्रकाश दिला, हसवलं, रडवलं, प्रसंगी हक्काने भांडण देखील केलं आणि सांभाळलं, त्यांना एकदा धन्यवाद नक्की नक्की म्हणा. दुःख अडवायला उंबरासारखा शब्दाविना सोबत करणारा मित्र असावा. ओळख इतकी गहिरी असावी की हसल्यावर समजावं आज खूप रडलाय तो किंवा ती. मैत्री ही कधीकधी फक्त सारखं काही न बोलता शांत बसण्यात असते. तुझ्या डोळ्यांमधली ओल पाहून माझं मन ओलावतं, हेच नातं, हेच असतं खरं आपुलकीचं मैत्र. तू शब्दांत टाकू शकत नाहीस ते एक मित्र किंवा मैत्रीण नजरेतून समजतो. नात्यात जर न बोलता समजणं असेल तर ते कोणत्याही भाषेपेक्षा श्रेष्ठ असतं. हे मैत्री कविता संग्रह वेगवेगळ्या कवींनी लिहिलेली असली तरी ती आपणा सर्वांच्या मनातल्या मैत्रीचं प्रतिबिंब आहे. म्हणूनच मैत्री म्हणजे सोबत, समज आणि शब्दांविना घट्ट असलेली ओळख. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, मैत्री म्हणजे आयुष्याचा तो रंग जो काळजाच्या कॅनव्हासवर कायमचा उमटतो. पु. ल. देशपांडे यांनी एक सुंदर ओळ लिहिलेली आहे, मैत्री म्हणजे अंधारातला हात. अंधार असो की उजेड, मैत्री कधीही आपला हात सोडत नाही. आपल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना मैत्री दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी पद्मा धुमाळ, पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. चला तर मग मैत्री जोपासू, नातं सांभाळू. धन्यवाद.